हॅलो. 500 रुपये, 1000 रुपयाच्या कुस्त्या संपलेल्या आहेत असे आम्ही जाहीर करू का? पैलवान हजर राहत आहे. याच्यानंतर तुमची कुस्ती नाही लागली तर लागणार नाही. फडणीस शिवाजी जाधव यांच्या वतीनं कुस्ती लागलेला यशवंत भिंगारे, गंगावेश कोल्हापूर, बाबा कडकेची शाहूपुरी. ही 2000 रुपये रकमेची कुस्ती आहे. तेव्हा फडणीस शिवाजी जाधव साहेब, आपण सत्कारासाठी पुढे या. यश माने दिघंची विरुद्ध बालाजी मडगे अट्टारी ही कुस्ती. मैदानच्या बाहेर या. मैदानात गर्दी करू नका. मैदानाच्या बाहेर कुस्ती जोडा. मैदान शिस्तबद्ध चालू आहे. शिवाजी जाधव, फडणीस शिवाजी जाधव पुढे या सत्कारासाठी. फडणीस शिवाजी जाधव पुढे या सत्कारासाठी. आणि संपलेल्या कुस्ती.